हे काय इथं होता कोंबड्या कोकल्या पिल्ल म्हणून ते मी पाहिलं.
हा हा. तर मित्रांनो, या मावशीनं इकडं काम करता वेळेस लक्ष दिल्यामुळं दिसला तो साप. नाग जातीचा साप आहे, तर तो खूप विषारी असतो.
ए बरं, आणा एक.
न्यूरोटॉक्सिक विष राहतं, तर त्याला इंग्रजीत इंडियन
हे काय?
हा जमन. याच्यात आहे का?
बॅटरी का नाही? मोबाईल धरून राहायचा का?
हा, युट्यूबला लागत ना.
बॅटरी का का?
हा ना.
हा, बॅटरी आणण्याची. इथून दिसते, इथून बरोबर परफेक्ट दिसते.
ही आतमध्ये आहे का?
हा, बॅटरी लावल्यावर दिसते. ते अंधारामुळे कळून नाही येत. काळ आहे ना ते.
पारडे उलट जमन ना.
पाडल्यावर माती तिथं पडल्यावर.
माती निघाल.
आर पार नाही ना पण?
नाही.
असा आडवाच जरा मग.
आडवा.
तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. आज आम्ही सातपूर येथे भगतमाळ येथे आमचे मित्र भगत काय? संभाजी.
संभाजी भगत.
संभाजी भगत यांच्या घरात साप घुसलेला आहे. तर कोणता साप आहे काय तुम्हाला दिसेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, लांबून लक्ष ठेवा. प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याच्या जीवाचे. तर आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, स्वागत. हे गज आहे का थोडं असं म्हणजे पाडायला?
हो. दिसतंय ना?
हम्म. शेप दिसती.
कडी. कडी लावा ना, कडी लावायची.
तुला काय नाही.
काय नाही, एवढी पातळ नाही का फार गज?
आतमधून नाही ना आरपार?
नाही.
नाही तर मग एखादं लोन लक्ष ठेवा. हा? बॅटरी.
तो असा असंच नाही.
आदमी इधर राव, इकडे ना. लावून काय ठेवली मग? फोकस बॅटरी लागत होती. नाही रे, तिथं बसेली.
कष्टी काय आलं घरी?
हाच गज सरळ कर, होईल थोडा.
इथं मोबाईल जरा सर आणि त्यांची बॅटरी बिटरी
अरे मोबाईल त्यांचा आहे ते. नाही.
हा. डबडं कुठं आहे त्यांचं?
डबड नाही.
तर नमस्कार मित्रांनो, नाग जातीचा साप आहे. तर टॉक्सिक विष राहतं, तर त्याला इंग्रजीत इंडियन स्पेक्टिकल कोबरा
डबे आणा ना डबड.
हे काय पाहत्यात?
म्हणतात. तर असे साप दिसले तर जवळ जाऊ नका, कारण त्यांच्यापासून खूप धोका असतो. थोडीशी माहिती देता का, कसा पाहिला तुम्ही?
या काय इथं होता कोंबड्या कोकल्या पिल्ल म्हणून ते मी पाहिलं.
हा हा. तर मित्रांनो, या मावशीनं इकडं काम करता वेळेस लक्ष दिल्यामुळं दिसला तो साप. तर तो खूप विषारी असतो आणि मावशीनं बघितल्यामुळं खूप असा मोठा धोका टळला. तर इकडं गाय आहेत, लहान लहान लेकरं आहेत.
हा, लहान लेकरं की जेवत होती इथं.
तर असं तुम्ही पण काळजी घ्या, लक्ष द्या, लहान मुलांकडे लक्ष द्या आणि घराच्या आजूबाजूला तर गवत असलं, गचपण असलं तर ते स्वच्छता ठेवा, जेणेकरून उंदीर येणार नाही, बिटकी येणार नाही. आणि उंदीर बिटकी हे त्यांचं मुख्य खाणं असतं, ते त्याच्या वासने असे साप येतात. तर नागजातीचा साप हा कोबरा म्हणून ओळखले जाते. तर गवत असलं तर तणनाशक मारा आणि स्वच्छता ठेवा. तर धन्यवाद. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी.
या इकडून आला असं बरं का ते माया असा अंदाज.
या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्यामुळं एखाद्याचा जीव वाचू शकतो. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8830599671. या नंबरवरती कधी पण कॉल करा, आम्ही येत जाऊ. तर तुमच्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद.